मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो त्यांनी विरोधी पक्षात जायचं म्हणजे विरोधी पक्षाचे लोक ज्या भागात बा, ज्या बाजूला बसतात तिकडे जाण्याची भावना व्यक्त केली परंतु दोन हजार एकोणतीसपर्यंत ते आम्हाला जमणार नाही आणि म्हणून त्याचा एकच अर्थ होतो की दोन हजार एकोणतीसपर्यंत आप तुम्ही म ह्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर उद्धवसाहेबांनी बसावं आणि आप आम्ही आपोआपच विरोधी पक्षाच्या वाकावर जाऊन बसू असा त्याचा अर्थ आहे आता मुख्यमंत्री शिवसेनेला मुख्यमंत्री पद द्यायला तयार झाले देवेंद्र फडणवीस त्यामुळं विरोधी पक्ष नेतेपद दिलं माहिती हरकत नाही मुख्यमंत्री पद दिलं की आम्ही समाधानी आहोत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ ला नक्की भेट द्या मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो त्यांनी विरोधी पक्षात जायचं म्हणजे विरोधी पक्षाचे लोक ज्या भागात ज्या बा, बाजूला बसतात तिकडे जाण्याची भावना व्यक्त केली परंतु दोन हजार एकोणतीस पर्यंत ते आम्हाला जमणार नाही आणि म्हणून त्याचा एकच अर्थ होतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत तुम्ही ह्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर उद्धव साहेबांनी बसावं आणि आप आम्ही आपोआपच विरोधी पक्षाच्या भागावर जाऊन बसू असा त्याचा अर्थ आहे आता मुख्यमंत्री शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला तयार झाले देवेंद्र फडणवीस त्यामुळं विरोधी पक्ष नेतेपद दिलं माहिती हरकत नाही मुख्यमंत्रीपद दिलं की आम्ही समाधानी आहोत